हा मानसिक स्वास्थ्याचा आणि भावनांचा एक खूप महत्वाचा भाग आहे. आपण भावना या आपल्या म्हणून ओळखतो, बरोबर? हे मला वाटतंय. आणि बरेचदा लोकांना भावना जाणवतच नाही, त्याच्याबरोबरचे विचार जाणवतात. विचार हे जस्टिफिकेशन असतं. तुम्हाला जर विचारलं कोणी की तू या माणसाच्या का प्रेमात पडलास किंवा ह्याच्याशी का लग्न केलं, समोर चाळीस स्थळं होतं त्यातलं हेच स्थळ का निवडलं, तर तुम्ही मोठं जस्टिफिकेशन द्याल. ते सर्व चुकीचं असतं. ते नंतर चिपकवलेलं एक्सप्लेनेशन आहे. माझ्या मित्राचे वडील राहुल बर्वे म्हणून माझा जो बॅचमेट होता, त्याचे वडील जस्टिस सुहास बर्वे, जे पुढे हायकोर्टचे जज झाले, त्यांना मी एकदा का मी विचारलं मला माहिती नाही, ते तेव्हा नाशिकच्या डिस्ट्रिक्ट कोर्टाचे प्रिन्सिपल जज होते. आणि मी त्यांना एकदा विचारलं की तुम्ही लग्न करायचं कसं ठरवलं? तेव्हा मी आठवीत होतो, काही घाई नव्हती. पण मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना की त्या वयामध्ये प्री फ्रॉन्टल लोब तितका काम करत नसतो, भावना डायरेक्ट ऍक्शनमध्ये कन्व्हर्ट होतात, तर माफ असतं. तर त्यांनी सांगितलं काही नाही रे, तिला बघितलं आणि डोक्यात घंटा वाजली. हे किती प्रामाणिक उत्तर आहे, किती खरं उत्तर आहे. काही नाही की तिचा चेहरा असा चंद्रासारखा गोल होता वगैरे म्हटले नाही, काय काही कशाबद्दल बोलले नाहीत, स्वच्छ उत्तर दिलं, डोक्यात घंटा वाजली. ही ही खूप महत्वाची गोष्ट आहे की ते जस्टिफिकेशन्स देण्याची काही गरज नसते. ओके, बरेचदा आपल्याला असं वाटतं, बरेचदा काय खरं ऑलमोस्ट सर्व वेळा आपल्याला असं वाटतं की आपल्याला जी भावना आहे तीच इतरांना पण असली पाहिजे. पुन्हा एकदा पालकत्वाकडे की अरे आम्हाला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या सगळ्या आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देतो आहोत, तर तुम्हाला ही जबरदस्त संधी वाटली पाहिजे आणि तुम्ही याचं खूप काहीतरी छान केलं पाहिजे, ही तुमची इच्छा आहे. या इच्छेच्या मागे भूमिका अशी असते की मी या वयाचा असताना मला या संधी मिळाल्या असता आणि मी जितका चांगला पालक आहे तितके माझे पालक चांगले असते, तर मी त्याचं आ हा काय सोनं केलं असतं. बहुतेक जण त्याचं सोनखत करतात, पण आहा मी त्याचं काय सोनं केलं असतं हा जो ठाम विश्वास आहे त्याला हे छेद देऊन जाते. आणि मग तुम्हाला कळत नाही की समोरची व्यक्ती त्या प्रकारे का वागत नाही. अरे मी तुला इतका प्रेमाने वागवतोय तर तू प्रेमाने रिस्पॉन्ड का करत नाहीये? माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे तर तू मला तसं प्रेम का नाही दाखवत आहे? याचा कारण इतर हे इतर असतात. हा हा फार कॉम्प्लिकेटेड भाग आहे की इतर लोक म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे बघा, किती अनफेअर आहे की त्यांना स्वतःची मनं असतात हो, स्वतःच्या इच्छा आकांक्षा असतात. काय कमाल आहे. माझ्यासारख्या दैदिप्यमान महापुरुषाच्या किंवा महास्त्रीच्या आशा आणि आकांक्षा त्यांनी स्वतःवर घ्याव्या, त्या स्वतःच्या मानून घ्याव्या आणि त्या प्रकारे वागावं आणि कायम माझ्या छत्रछायेत राहावं. इतकी सरळ साधे ऑप्शन अवेलेबल असताना लोक स्वतःच काहीतरी वेगळाच विचार करतात. असं कसं काय, आम्हाला असं आयुष्य जगायचं म्हणतात, मला नाही तू आवडत असं म्हणतात, तुला मी आवडतंय म्हणून काय झालं, मला नाही तू आवडत, काय मूर्खपणा आहे.
पण हे इतरांचं इतरपण हे समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण ज्यांना हे समजत नाही त्यांचं आयुष्य फार दुःखात जातं. मग ते तो जत्रेतला पोपट जेव्हा चिठ्ठी उचलून देतो ना की तुम्ही लोकांसाठी खूप करता पण लोकांना त्याची किंमतच नसते, तुम्ही सगळ्यांना इतका जीव लावता पण तुमच्या प्रेमाची परतफेडच होत नाही, आतमध्ये तुम्हाला फार एकटं एकटं वाटतं. आणि मग आपल्याला वाटतं की अरे जत्रेतल्या पोपटाला सुद्धा कळलं, पण माझ्या नवऱ्याला कळत नाही, पण माझ्या सासूला कळत नाही, पण माझ्या प्रेयसीला कळत नाही, पण माझ्या मुलांना कळत नाही, पण माझ्या बॉसला कळत नाही, पण माझ्या स्वयंपाकिणीला कळत नाही आणि जत्रेतल्या पोपटाला कळतं. याचा सरळ साधा अर्थ असा की पोपटाने सांगितलेली पर्सनॅलिटी जर तुम्हाला आपली वाटत असेल तर याचा अर्थ तुम्हाला इतर पण समजत नाहीये की वेगळी लोक वेगळ्या वेगळ्या गोष्टी करत असतात आणि त्यांना तो अधिकार असतो. हा जोवर इतरांचा अधिकार मान्य होत नाही तोवर तुमचा अधिकार मान्य होत नाही. इतरांना स्वातंत्र्य मिळत नाही तोवर तुम्हाला स्वातंत्र्य मिळत नाही. त्यांना जोवर स्वतःचं आयुष्य जगायची परवानगी मिळत नाही तोवर तुम्हाला स्वतःचं आयुष्य जगता येत नाही.